तर हे पहा किती छान असं गारवा पसरला आहे त्यांनी पण. हे बघा, आपल्या सुगरणीची घरटी पण झालेली आहे आणि दत्ताचं हे झाड असं मानलं जातं आणि ह्याची पूजा पण केली जाते. पण आमची मागच्या साईडला सांगू काय, ही भिंत असल्यामुळं आम्हाला तिथपर्यंत जाता येत नाही, कारण ते ह्या आमची जी घराची हाईट जी आहे ना ती जास्ती असल्यामुळं आम्हाला तिथून पलीकडनं ते उगवलेलं आहे. आणि आत्तापर्यंत हे झाडं एवढं मोठं झालं आहे. आणि ह्याच्यावर आमच्याकडे उन्हाळ्यात धामणीसुद्धा येतात. नक्की आल्यावर तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन मी. आणि एक व्हिडिओ तर मी शेअर केलेलाच आहे की धामण आमच्या घरात आली होती, तर ते याच साईडने आली होती. चला तर बघूया. तर तुम्ही पाहू शकता इकडं आमच्या सासूबाई आहेत. आणि इकडं अजून आमच्या झोपा चालू आहेत. तर अशा पद्धतीने. आणि हे बघा, काम माझं काय अजून उरकलं नाही, थंडी वाजते त्याच्यामुळं काम खूप उशिरा करते मी, कारण <clears throat> थोडासा पसारा वगैरे पडला आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता भांडी पण आहेत. तर आता म्हटलं सांजा करायचाच आहे, तर मग सांज्यासाठी रवा आता भाजून घेत आहे. आता कढई तापून ठेवली आहे, त्याच्यामुळे थोडासा रवा आता भाजून घेणार आहे. मी जास्ती रवा आधीच भाजत नाही, कारण काय होतं, तो ठेवला ना की वास मारायला लागतो काही दिवसांनी, म्हणून मग ताजा ताजा आपला रवा तेव्हाच भाजून घ्यायचा. आणि भाजून घेतलेला खमंग असा सांजा आपला तयार होत असतो. खरं तर याची आता तुम्हाला थोडक्यात रेसिपी पण दाखवते. कामही आवरायचं, तुम्ही पाहता किचन ओट्यावर पण खूप भांडी पडली आणि थंडीचं मला काल काही समजेना, तर त्याच्यामुळं थंडीचा खूप त्रास होतो. त्याच्यामुळे मला आता आवरावरी करायलाच लागेल. रवा चांगला भाजला गेला पाहिजे. आता आपला खमंग रवा असा भाजून झालेला आहे. मिरची पण चिरून झाली, लसूण आणि कांदा. शेंगदाणे माझ्या मिस्टरांना आवडतात, बाकीच्यांना काही आवडत नाही, त्याच्यामुळे मी शेंगदाणे काही घालणार नाही. आत्ता भाजलेले शेंगदाणे त्यांना वाटलं असतं तर वाढताना डिशवर देईनच. आणि हे बघा, कालचं जे संक्रांतीचे खण होते ते इथंच मी विठ्ठल रखुमाईला दिले होते आणि तुळशी दिले होते, कारण 3-3:30च्या पुढं मुहूर्त होता. त्याच्यानंतर सासूबाईंचा नाश्ता वगैरे ह्या सर्व गोष्टी असतात, त्याच्यामुळं काही वेळ झाला नाही, म्हणून घरीच मी तुळशी मातेला आणि विठ्ठल रुक्मिणीच्या फोटोच्या इथंच ते सर्व. तर आता तेल तापत आलं आहे आणि त्याच्यात मी आता जिरं टाकत आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे थोडंसं हळद, त्याच्यानंतर थोडंसं आपण टाकणार आहोत हिंग. तर आता हिंग का टाकणार आहोत, कारण रवा हा जड असतो पोटाला, त्याच्यामुळे हिंग टाकणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत मिरची.
त्याच्यानंतर टाकणार आहोत कांदा. आता थोडंसं सगळं परतून घेणार आहोत. थोडंसं जास्त टाकलं तर मग रवा आपल्याला बाधत नाही, पोट दुखत नाही. एकदम सोप्या पद्धतीने आपले रेसिपी पण म्हणा. त्याच्यानंतर आता हे परतून झालं, थोडंसं लालसर रंग आला की त्याच्यात आपण टाकणार आहोत पाणी. तर हे पहा, आता आपण त्यात पाणी टाकणार आहोत. तुमच्या अंदाजाने टाकू शकता किंवा तुम्हाला प्रमाणाने तुमचं जसं प्रमाण असेल त्याप्रमाणे टाकू शकता. एक वाटी रवा असेल तर 2 वाट्या पाणी त्याला लागतंच. आणि आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत मीठ. बरेच जण फोडणीतच मीठ टाकतात, पण आम्ही शक्यतो फोडणी टाकून मग त्याच्यात पाणी टाकून मग अशा पद्धतीने देतो, कारण मग पाणी सर्वत्र व्यवस्थित मीठही लागतं. तर आता हे पाणी उकळू द्यायचं. तर आता तुम्ही पाहू शकता आपला आधण पूर्णतः उकळले, अशी उकळी येऊ द्यायची. आणि मग आता भाजलेला आपला रवा त्याच्यात टाकायचा, हळूहळू टाकून द्यायचा. एकदा टाकला तर त्याच्यात गाठी तयार होतात. तर हे मी अंदाजाने माप घेत असते, कारण मला आता मोठ्या फॅमिलीमध्ये असल्यामुळं त्या सर्वांची सवय आहे. म्हणजे माहेरकडनं माझी फॅमिली मोठी आहे आणि सासरी एवढी काही मी, माझ्या सासूबाई, माझ्या मुली आणि माझे मिस्टर, आम्ही एवढं 5 जणांचंच कुटुंब आहे. त्याच्यामुळं इकडं खूप छोटं करावं लागतं आणि माहेरी खूप जणं आहेत, त्याच्यामुळं मग तिथं ते जास्ती करावं लागतं. त्यामुळं मी बरोबर अंदाज घेत घेत स्वयंपाक करत असते. आणि असंही कधी होत नाही की फार स्वयंपाक किंवा अन्न फेकायची वेळ आली असं नाही. मला आता लिमिटमध्ये आणि करायची सवय झाली, त्याच्यामुळं किती लोक आले आणि किती कमी आले तर मी ते करू शकते. तर आता आपला हा सांजा बघा 5 मिनटात झाला आणि आता आपण ह्याच्यावर ताट ठेवून देऊया. गॅस लो फ्लेमलाच ठेवला आहे. एकदा फोडणी वगैरे घालून घेतली की मग त्याच्यात काही जास्ती गॅस मोठा करायची गरजही नाही. तर आता आपण याचं ताट काढून घेऊ आणि हे बघा आपला सांजा हा तयार झालेला आहे. नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करून पहा. आता हा सांजा सासूबाईंना द्यायचा आहे मला आधी, कारण त्यांना गोळ्या औषधं असल्यामुळं त्यांना आधी देते. मुलींचाही उठून आवरून ब्रश करून झालं आहे तर त्यांनाही नाश्ता देते, कारण सुट्ट्या आहेत इलेक्शनमुळं त्यांना कालही सुट्टी होती, आजही आहे आणि उद्याही आहे.
तर हे पहा, आमच्या सासूबाई उठून बसलेले आहेत. त्यांना आता नाश्ता द्यायचा आहे. एक मिरची भाजून द्यावं लागते त्यांना. ते गॅसवर लो फ्लेमवरच भाजते. तर अशी भाजकी मिरची कुंड्यात त्यांना व्यवस्थित खाता येतं म्हणून देते. हे घ्या, मिरची त्याच्यातच आहे. तर आता तुम्ही हे ढीग पाहिलेलेच आहेत कामाचे आणि त्या बेडरेडर असल्यामुळं आम्हाला सगळंच जागेवर करावं लागतं. त्याच्यामुळं असा राडा पडतो आणि एक तर थंडी वाजते, काम पटकन काही होत नाही. तर असा सांजा तुम्ही नक्की करून पहा. ह्याच्यात आता कोथिंबीर नव्हती आणलेली, त्याच्यामुळं कोथिंबीर नाही, लिंबू खोबरं याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. आणि बघा, इकडनं सोसाट्याचा असा वारा येतो आहे, त्याच्यामुळं दार हे बंदच करावं लागेल. थंडीने काय होतं, हाताला रॅशेस वगैरे असे तयार होतात आणि ड्राय स्किन असल्यामुळे मला सहन होत नाही आणि त्याच्यामुळे काम हे सकाळी लवकर उठून करायचा प्रश्न येत नाही. स्वयंपाक पाणी होऊन जातं, कारण मुली सकाळी लवकर 6:45 7च्या दरम्यान जात असतात. 6, 6:30ला उठून काम असतात. तर 2 दिवस सुट्टी असल्यामुळं एकदम रिलॅक्स आमचं काम चालू आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.